ए अगं बघ.
करायचे आरती
Two one.
क्रिशिवच्या आवडीचं गिफ्ट घेतलंय, बघूया आता क्रिशिवची रिॲक्शन.
दोन शब्द सांग काय तर, दोन शब्द.
एक आणि दोन.
एक आणि पनीर व्हेज बिर्याणी. नमस्कार मंडळी, Ganraj Nakhawa एक्सप्लोर मध्ये आपला स्वागत आहे. तर आज आहे माझ्या मुलाचा तिसरा वाढदिवस. तर फर्स्ट ऑफ ऑल क्रिशिवला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आजचा असा कार्यक्रम आहे की सर्व आता काम, बर्थडे बोललं तर थोडासा काम येतेच, तिथं दुकानाचं पण काम हँडल करायला लागतो, घरी थोडीशी कामं असतात, लटरपटर कामं, पाणी आणणे, थंड आणणे, खुर्ची, टेबल, हे सर्व गोष्टी करायला लागतील. अजून एक एक महत्त्वाचं सांगायचं आहे तुम्हाला की समीक्षाचा आणि माझा डिसिजन झाला की आपला जो Ganraj Nakhawa एक्सप्लोरर हा जो नाव आहे चेंज करायचा आमचं चाललं आहे की Ganraj Nakhawa एक्सप्लोरर हा थोडासा लोकांना म्हणजे एक्सप्लोरर असं थोडा समजत नाही, तर त्या हिशोबाने आम्ही चेंज करायचं चाललं आहे. तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. टाइमपास न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया, ब्लॉगला सुरुवात करूया, जाऊया आणि ब्लॉग सुरू करूया आपण. डेकोरेशन चाललेलं आहे समीक्षाचा. समीक्षा एकटीच करतोस ना?
हो.
फुल डेकोरेशन चाललंय बलूनचा. अजून काय माहिती काय काय लावल. केक ऑर्डर दिलाय ना? केक कसला दिलाय केक आपण?
सरप्राईज केक आहे, क्रिशिवसाठी सरप्राईज.
सरप्राईज केक आहे काय? क्रिशिवसाठी सरप्राईज. समीक्षाची फुल तयारी चालू आहे. आपण आता जाऊया थोडं, मी चाललोय शॉपमध्ये आणि तिथवरची डेकोरेशन चालू आहे. तर रिजवानला कॉल करते कारण का क्रिशिवचे केस कापायला अजून तो गेलाय ट्युशनला, त्याला तो जाते ट्युशनला आणायला आणि केस कापायला नेते. आणि मग संध्याकाळचा प्रोग्राम जो आहे आपल्याला करायचा आहे, तर केक वगैरे सर्व गोष्टी आणायच्या आहेत. तर भेटूया थोड्या टायमाने. क्रिशिवला आणलेला आहे केस कापायला रिजवानकडे. हे बघ बसलाय हिरो, बर्थडे बॉय. Krishiv birthday तुझा? आपण कसला केक आणला आहे? मेकॅनिकल केक नाही? आता हिरो बनायचं ना आपण? मस्त, गुड बॉय. क्रिशिव झोपलेला नाही, झोपलेला नाही क्रिशिव <laughs> केस कापताना.
आजी काय ठरलास?
<laughs> आईला हिरो दिसतोय रे एकदम. <laughs> तर मंडळी आता घेतलेल्या आहेत अंड्याच्या बाटल्या विनायकच्या फॅक्टरीमधून, ॲक्वा ब्रँडचे. हे बघा गाडीवरच आहे. तर आता पाणी घ्यायला आलोय ट्विंकलच्या इथं, ट्विंकल फॅक्टरीमध्ये. तर बघा पाणी घेतलं, एक छोटे बॉटल्स घेतलेत ट्विंकल फॅक्टरीमधून. तर आता चाललोय परत घरी, भरपूर काम आहे, कंटाळलोय. सर्व सामान आणला, जस्ट आलो. इथं क्रिशिव आलाय. क्रिशिव बोलते मी बाहेरच चाललोय. क्रिशिव क्रिशिव कुठं चाललास तू?
फायल खेळायला माझा आणि हे करत.
काय करायला? बर्थडे कोणचा आहे? मग तुला टोपी काय टोपी द्यायची सर्वांना? लय खुश आहे आज, बर्थडे आहे तर. दोन दिवस दोन दिवस नीट झोपलाच नाही, बर्थडे बर्थडे हे केलाय त्यांनी. जेवणाची तयारी चालू आहे. अरे बघा वहिनी काय बनवलंय आज? काय आहे आज? काय स्पेशल?
बिर्याणी बिर्याणी
बिर्याणी, व्हेज बिर्याणी आहे नाही? आज गुरुवार आहे, आधीचा दिवस आहे.
भाजीचा दिवस आहे. समीक्षा बनवते.
तर बघा बिर्याणी, व्हेज बिर्याणीचा चाललाय कार्यक्रम. पनीर घेतलास काय प्रियंका तलाला? कुठं आहे? बघा पनीर आहे. तर आपल्याला पनीर तर तळणार, नंतर व्हेज बिर्याणीमध्ये टाकणार ना? पनीर व्हेज बिर्याणी काय?
पनीर व्हेज बिर्याणी. पनीर कसा कॉमन असते ना बिर्याणी.
हम्म
तुला काय अजून ऍडिशनल टाकायचं आहे?
गुरुवार आहे ना, तर चिकन टाकला असता, बरोबर नाही?
हम्म. आपण रात्री करू ना आफ्टर पार्टी बारा नंतर.
हम्म करायचीच आहे आपल्याला आफ्टर पार्टीला.
फक्त पार्टीची भांडी मी घासणार दरवर्षीप्रमाणे,
<laughs>
गेल्या वर्षीप्रमाणे.
म मरीनाबाई मधून मागू काहीतरी आपण. मी आणि मोहित आलोय, केक आणायला आलेलो आहे. केक खाऊन बघलास? चाकलास? हे काय पोरगा आहे, बर्थडे केक कापाच्या अगोदर त्याने चाकून मोकळा झाला. कसा लागला पण आता चाकलास तर सांग.
टेस्टच नाही आली.
टेस्ट नाही.
टेस्ट कसा येईल?
क्रीम खाल्ली त्यांनी म्हणून टेस्ट नाही आली. तर आता बड्डेचा केक आणायला आलेलो आहे.
ते खाऊन बघू. केक दाखवलाच नाही, मग केक पॅक केला नाही बक्षीस दाखवायचं.
केक आता पॅक नंतर दाखवीन, आता पॅक केला त्यांनी.
नाही, केक सगळे दाखवू नको. केक मस्त आहे एकदम.
केक दाखवू नका, केक मस्त आहे.
केक दाखवू नको तुम्ही.
क्रिशिवचा आवडता केक आहे, क्रिशिवचा आवडता केक.
हे डोंगर डोंगर बनवलाय बघ,
डोंगर में डोंगर आहे बघा, डोंगर बनवलाय. तर जाताना तो घेऊन जाताना
पॅक केलाय. चला आता मनात धरायला लागणार आहे.
मोहित मी मी असती चालवीन, पण तुझ्या हातांची केक उरला मग मला समीक्षा बोलवलं एवढी ना का बोलत नको मला, तर मी मी घरीच जाणार नाही.
ह्यो काय गाडीत चालली असती, असतीच जावं लागेल, नाही तर केक खा केक खालाच होईल.
असती जाऊ एकदम. तर चला भेटूया डायरेक्ट बर्थडे मध्ये आता. नाही
चला
दोन शब्द सांग काय तर, दोन शब्द.
एक आणि दोन
एक आलेलो घेतली, चाललो आता एकविरीला, एकविरीला चाललो आता.
टोपली.
आता असते असते पाहुणे मंडळी थोडीशी येत चालले आहेत, मुलं थोडी आलेली आहेत, अजून थोडी मुलं यायची आहेत. तर बघू चला आतमध्ये. डेकोरेशन पण डेकोरेशन पण छान केलेलं आहे समीक्षाने, मस्तपैकी केलेली आहे, स्वतःहून केलेलं आहे एकटीने. मी तर थोडीशी मदत केली असेल, एक दोन फुगे फुगवले, बाकी सगळा तिनेच अरेंज केला. तर तुम्हाला डेकोरेशन पहिला दाखवतो, चला. डेकोरेशन बघा छान केलं एकदम.
डेकोरेशनचे फुगे फुटले सर्व.
डेकोरेशनच्या फुगे फुटले समीक्षा.
हो, एक वाजता डेकोरेशन डेकोरेशन रेडी होतं पण वारा सुटला तसे बलून फुटत गेले.
एक वाजता रेडी होता. अच्छा, हे पाहुणे मंडळी आलेले आहेत, काका काकी आलेले आहेत, गौरी, ए गीतांश, हे बघ
याला सुका कोलिम बनवलंय. हा, सुका कोलिम बनवलाय.
तुला कोलिम पाव पाहिजे काय? हल नाही मी कोलिम पाव खाशील नाही? Happy birthday to you.
Thank you.
Bat ball खेळते सध्या तर.
क्रिशिव, इथे बघ, इथे बघ. तुला केक कुठला पाहिजे? डॅडाला सांग कसला केक पाहिजे.
नाकलकर
मेकॅनिक
कसला?
नाकलकर
पण नाही आणला मेकॅनिकल.
मेकॅनिकल
नाही आणलंय.
मग तुला पाहिजे.
आणलाय
हा
आणि तुला डॅडाकडून गिफ्ट काय पाहिजे?
की मोठा की मोठा की मोठा की.
काय पाहिजे मोठा गिफ्ट? पण काय मोठा गिफ्ट?
खूप मस्त केला डेकोरेशन समीक्षाने. बिर्याणी बघूया, बिर्याणी तुम्हाला दाखवते. मगाशी काढलेली, सगळा टाकलेला, नंतर मी थोडा गायब झालो. आता बिर्याणी बघा, veg biryani, paneer veg biryani, veg biryani केलेली आहे.
या सर्वांनी बड्डेला.
बड्डेला या. बड्डे आता संपल्यावर बॉक ब्लॉक टाकणार आहे. मग पुढच्या बड्डेला बोल, पुढच्या बड्डेला या सर्व.
असू दे, पुढल्या वर्षी बड्डेला सर्वांनी या.
<laughs> काकी तुम्ही
पुढे आयुष्य लाभला पाहिजे. चांगला चांगला शिकून चांगला मोठा होऊ दे, तुझं नाव काढू दे बस.
तू बोल.
Happy birthday, Krishi.
Happy birthday Krishiv.
हा की बोल, तू वाढदिवसाच्या काय शुभेच्छा देशील?
Thank you.
मी त्याला शुभेच्छा देईन की त्याचं आयुष्य खूप सुखाचं जावो आणि माझाही आयुष्य त्याला लाभो.
धन्यवाद.
काय नाही, आमचा क्रिशिव आहे ना, त्याला आता जसा ठेवलास ना तसाच ठेव. त्याला त्रास झाला नाही का मग तुला बघीन मी, समजलं?
हम्म
त्याच्या आत्या आहे मी, समजलं काय?
हम्म
त्याला विचार आत्याचं नाव, मग सांगल.
ए क्रिशिव, आज तुझं नाव काय?
We want to.
<laughs>
बघितलास?
बाय कर, बाय. इथं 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 बाय. झुके का नाही
Bye.
ते बोल. पण हाय कर, हाय कर मित्र, हाय कर, हाय कर.
बघा, आपले मोठे काका आलेत. काका, क्रिशूला काय आशीर्वाद द्याल?
माझ्याकडून क्रिशूला happy birthday.
Thank you. Mohit दादा स्पेशल दादा आहे क्रिशूचा. काय देशील आशीर्वाद क्रिशूसाठी?
त्याला मेकॅनिकल सेट आणलाय.
अरे बाप रे,
मेकॅनिकल होत आहे नाही तो, त्याला मेकॅनिकल सेट आणलाय आणलाय किंडर जॉय.
तो तर खुशच होणार. आणि आमची भूमी दिदी काय आणणार आहे क्रिशूसाठी?
मी तिथे जॉर्जियाला आहे, तिकडनंच विश करणार आहे.
तिने केलेला रात्री बारा वाजता फोन. हो, तुम्ही काय क्रिशूसाठी विश द्याल?
क्रिशूला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक खूप शुभेच्छा. मोठा होऊ दे, खूप नाव करू दे आई वडिलांचा.
बाबा, क्रिशूला काय आशीर्वाद द्याल?
मी आशीर्वाद देईल देवाकडे माझा माहीचा मोठा होऊ दे, नाव मोठा करू दे, आयुष्य भरपूर लागेल त्याला आणि शिक्षण पण चांगला होऊ दे याचं आणि व्यवस्थित होऊ दे, आईबापाचं नाव मोठं करू.
ए क्रिशिव कोणालाय? क्रिशिव ए कोणालाय?
मग सिक्स मारला, मी बोललो तुला सिक्स मारेल.
सगळी जण सगळी जण व्हिडिओ बघताना, हल्दीची मांडवाची व्हिडिओ बघताना.
केक ओपन करताना आता बघूया कसला
आणि हा स्पेशल केक आहे क्रिशिवसाठी.
तो. आम्ही बघला, अजून दाखवला नाही कॅमेरामध्ये, फक्त आम्हीच बघलाय.
तो एवढा खुश होणार आहे.
मस्त केक आहे बघा, रेड वेल्वेट.
तो त्याला रात्री कापायला आणलेला काल. हा रेड.
हा मस्त केक आहे, छोटा भीम.
खाऊ का तुम्ही?
आणि या साईडला केक बघा असला आहे केक, मेकॅनिकल
कसं वाटते केक?
एकदम भारी आहे मेकॅनिकल.
क्रिशिवचा फेवरेट.
क्रिशीला दाखव, क्रिशीला दाखव. ए क्रिशी हो बघ केक, केक बघ ये पटकन. हा सरळ ठेव. ए कसला केक आहे?
थांब थांब
ए केक कसला आहे? मेकॅनिकल, मेकॅनिकल, मेकॅनिकल कोण? नाही मी मेकॅनिकल. ब्लॉग मध्ये आलीस, ब्लॉग मध्ये. ए बघ कोण कोण आहे? ए कोण आहे? क्रिशी बघ कोण.
ऐसा कर, बोल बोल. ए बघून, ए बघून, ए बघून, ए
मीच रडली बघ.
पादे पादे भूमी तुला पादे.
क्रिशिवच्या आवडीचं गिफ्ट घेतलंय, बघूया आता क्रिशिवची रिॲक्शन. क्रिशिव हे बघ,
क्रिशिव हे बघ काय
आवडला?
तो तो या आता या आता या आता.
प्लेट
तू मला देणार जर घालायला उद्या उद्या देणार.
मला देशील नाही? ए मला देशील नाही?
ए दाखव दाखव मोहित दादाला दाखव.
ए इथं दाखव, मला देशील नाही?
दाखव मोहित दादाला, दाखव मोहित दादाला दाखव.
दे मला दे. आता की कपाचा टू वन. पाना घे, पाना घे.
खायचं नाही, खायचं नाही तो, खायचं नाही.
ए पाना आहे तो खावाचा नाही.
एक एक खायचं नाही.
हा हे चॉकलेट. कोणी दिला किंडर जॉय? कोणी दिला? कोणी दिला? बाबानी.
मनमय अय्या नाही क्रिशिवला काय आशीर्वाद देशील?
आम्ही केक खातो. मोठा हो, खूप शिक आणि हा- हाच आशीर्वाद.
काय आशीर्वाद देशील?
खूप मोठा हो दे, त्याला लाख लाख आशीर्वाद.
चला या साईडला खेटो सगळी जेवायची सोय केलेली आहे बघा.
जेटी जेटी होतो आणि
हॅलो, बिर्याणी आहे वाटतं, पनीर बिर्याणी,
मी गेलेलो एकदा जेटी सकाळी लवकर गेलो आणि गल टाकला असा आणि आता तरी हळू मी थांब घेतली घरी थांबवला मच्छी भेटते नाही पहिले तो नंदू.
पनीर बिर्याणी आहे आणि जिलेबी, पनीर बिर्याणी, पनीर बिर्याणी, जिलेबी, पापड आणि रायता. हाय हाय कर, काय खातस? बिर्याणी. हाय कर, ए, हाय कर, हाय कर इथं, हाय कर.
दोन
ए निमिषा, निमिषा,
दुशुम दुशुम
डिशम डिशम.
कबड्डी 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 कबड्डी.
ए ओम हा तर बाकी
ए तेच तुला लॉलीपॉप आणलं मी, घाबरू नको.
लॉलीपॉप हाणला पण दे नाही तुला.
बारा वाजता बारा वाजता तुला खाय, बारा वाजता खाशील ना? बाराला खाशील ना लॉलीपॉप? खाशील का नाही?
ए लॉलीपॉप हाणला तुला पण दे नाही तो.
लॉलीपॉप खाशील ना बाराला? ए तू पण लॉलीपॉप खाशील ना बाराला? आता बनवायला दिलं.
बारा वाजता झोपशील तू.
हा
जेवायला ये लवकर, तू ये इथे जेवायला ये आमच्या जवळ. का
ते बरी झाली काय?
हे आज पप्पानी काय आणला नाही ना मम्मीला इकडे? पप्पानी मम्मीला काय आणलं नाही का? तुला सांगता लवकर.
प्रियंका, आता बर्थडे वगैरे सर्व झालेला आहे, जेवण कार्यक्रम वगैरे सर्व झालेला आहे.
हम्म, बोला.
तर आता राजा घेण्याची वेळ आली आहे. प्रियंका चाललेली आहे आता. किती वाजले समीक्षा?
एक वाजले.
एक वाजला. प्रियंका घरी पोहोचलीस काय? मेसेज फोन कर.
मध्ये येते हो मग येतेस, आपण बसू तळ्यावर अटक मटक करत.
<laughs> अटक मटक चवली चटक.
चलो bye bye.
bye,
मला किंडर Joy देशील ना एक?
thank you. हो बोल हो. Okay bye, good night,
bye. हा किंडर जॉय उद्या आणते येताना.
good night.
बड्डे वगैरे झालेला आहे, सर्व गेलेले आहेत पाहुणे मंडळी. तर आता आम्ही पण रजा घेतो. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की पहा. आत्ता बारा वाजून गेलेले आहेत. आज आहे हॅपी व्हॅलेंटाईन डे. तर समीक्षा, व्हॅलेंटाईन डेच्या तुला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हॅलेंटाईन Valentine डेची पार्टी मी तुला उद्या देईन.
Same to you.
आत्ता मी थकलोय, तू पण थकलीस, सगळेजण थकलेत.
चालेल.
क्रिशिव पण आता थकला असेल, झोप आली असेल क्रिशिवला.
क्रिशिव, सर्वांना thank you बोल.
Thank you पण सर्वांना.
Thank you.
तर आता गुड नाईट, बाय, शबा खेर, काळजी घ्या सर्वांना. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब विसरू नका. बाय.